मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी 13 तारखेपर्यंत बसलाय, मग काय गमावलंय ते 13 जुलैच्या नंतर सांगता येईल की आरक्षण देऊ नका, अमकं बचाव काय कराय म्हणतात ना, हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना, आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं. मग काय आता लोकशाही ज्याला ज्याला अधिकार आहे त्याप्रमाणे तेही जातील हेही जातील, त्याच्यात काय मोठा विषय आहे. आम्ही थोडं त्यांना विरोधक कधी मानलेला नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं आहे, ते लोकशाहीप्रमाणे चालू आहे.
तर त्यांचे जे आरोप आहेत की सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणि कुणबी नोंदणी संदर्भात काढलेले शासन निर्णय रद्द करा.
बघू बघू ना.
पण काल त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा आरोप केलेले होते की हे मराठ्यांचेच मुख्यमंत्री आहेत वगैरे.
नाही नाही, त्यांच्यावर काय उत्तर आहे मी म्हणलंच ना तुम्हाला, त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं. कधी ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन. ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे. मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही. मी वेळोवेळी ते सांगतो 10 महिन्यापासून ह्या यांना म्हणजे ओबीसीचे ते तायवाडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखीन शिंदे साहेब असतील, हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही, कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे. शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गावखेड्यातलं जे आजचं जीवन आपण बघतोय ते एकमेकाच्या प्रेमात गेलेले, सुखादुखात गेलेले, आजही ते चाललं एकमेकाला सहकार्य करण्यात. त्यामुळे त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही, आणि काहीच नाही. ज्याला मानलंय त्याला मानलंय, तो आहेच विरोधक. पण गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आत्ता कोण आहेत त्यांनाही नाही मानलं.
तरीही ते
त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांचा उंट जर ओबीसीत घुसला तर ओबीसी आरक्षणच संपून जाईल.
नाही, ते काय म्हणायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण गरिबांचेही लेकरं, स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर आहेत, तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजे. याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं, तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. मराठ्यांची तशी ठेवले पाहिजे, त्यांचंही कल्याण झालं पाहिजे. हीही कधीतरी आपल्या काळजावर हात ठेवून विचारायला पाहिजे की मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे.
पण तुम्ही एकीकडे जीवाची बाजी लावून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करताय आणि मग हे तुमच्या वाटेमध्ये असे विनाकारण खिळे ठोकले जातात.
नाही नाही, चालूच असतं. त्याचा विचारच नाही केला मी कधीच. जितके काय आंदोलन झालेत विरोधात 10 महिन्यात, त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही. आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसतात कधीच, कोणाचे असू दे, ते कुठं जातीचे काय नसते. त्यांचे असल्यावर थोडीच जनता मानलेली, असं काय नसतं. कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं, मग ते कोणत्याही जातीचे असतात.
याला पुरोगामी महाराष्ट्रातले राहणारे नागरिक थोडं म्हणले जाते. पण आता जाता त्याचा विषय, ते माझा विषयच नाही. मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं, मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं, मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलचं कोणी कोणी काय म्हणावं.
काही दिवसात तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. आतापर्यंत काय मिळवलं आणि काय गमवलंय तुम्ही?
13 तारखेपर्यंत मी थांबतोय. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी 13 तारखेपर्यंत बसलाय, मग काय गमावलंय हे 13 जुलैच्या नंतर सांगता येईल. आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी 13 तारखेला सांगता येईल. जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे, कारण डोळ्यासमोर आहेत पोरं मराठ्यांचे, त्यामुळे काय करतीलच ही आशा आहे.
प्रकाश शेंडगे ते असं म्हणाले की 57 लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा. सगळ्या सोयऱ्यांच्या GR त्यांनी विरोध केलाय. ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत अगदी तुमच्यासारखंच त्यांनी सुद्धा 288 जागा लढवण्याचा निर्णय घेतला.
नाही नाही, ते आता त्याला कोण काय, लोकशाहीत कोण म्हणू शकतं त्यांना लढू नका, चांगलं आहे ना. अरे ते महाराष्ट्र मोकळाच काय, तुम्ही इकडून आम्ही इकडून म्हणतो राय ना मोकळा. पण उगा एवढ्या मोठ्यांनी बोगस म्हणायचं, कुठं काय म्हणायचं. त्यामुळे मी एकतर पहिल्यांदा सांगितलं की मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आता. ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या गोरगरीब धनगर बांधवांना आज रानावनात काम करायला लागतं, चिखलात राबवायला लागतं, जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं, ही शक्ती त्यांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं. ते काय म्हणतायत की 288 लढू वाघ लढू, त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करूच शकत नाही. पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण देऊ नका, अमकं बचाव काय कराय म्हणतात ना, हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना, आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं.